सध्या माननीय कोर्टाचं जे तारीख ते तारीख चाललेली आहे, आज माननीय कोर्टामध्ये तारीख होती बावीस बावीस तारीख आहे, ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतची तारीख आहे. फडणवीस म्हणत होते विरोधी पक्षात असताना की मी चोवीस तासात आरक्षण आणू, पण आता तीन वर्ष झाले ते सत्तेत आहेत, पण अजूनपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा क्लिअर झालेला नाही. आता पुन्हा तारीख पुढे गेलेली आहे. निवडणुका लागतील की नाही लागतील हा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे आत्ता त्याच्यावरती चर्चा हा काही भाग होऊ शकत नाही. ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस स्थानिक कार्यकर्त्यांना विचारून या सगळ्या निवडणुकीची एक व्यूहरचना आम्ही लोक महाविकास आघाडी म्हणून करू.
उद्धव ठाकरेंनी पण उद्धव ठाकरेंनी पण भेट घेतली होती, उद्धव ठाकरेंनी पण मुंबईत भेट घेतली होती, आज तुम्ही भेटतायत. महाविकास आघाडीमध्ये सारं काही अलबेल आहे ना? ना
जेव्हा आम्ही सगळे भेटतो आहे तर आलबेलच आहे.
नाही पण.
भेटत नसलो, दुरावा असेल तर आलबेल नाही असं ओळखलं जातं. जसं आपण पाहतोय की आता महायुतीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आजूबाजूला बसतात, एकामेकाच्या तोंडाकडे बघत नाही, असं चित्र बघतोय ना तुमच्या मीडियावर. तर आता तिथे आलबेल किती आहे हे तुम्हाला कळतं आहे. दावोसला राज्यातले मुख्यमंत्री गेलेत आणि त्या ठिकाणी जागतिक पातळीवरचे उद्योग महाराष्ट्रामध्ये आणायचा प्रयत्न करण्यासाठी ते गेलेले आहेत, जनतेच्या पैशाने गेलेले आहेत. पण तिथं राहून सुद्धा त्यांना महाराष्ट्रामधल्या कुजबुजीवर लक्ष ठेवून राहावं लागतं. नाशिक आणि रायगडच्या दोन पालकमंत्र्यावर स्थगिती द्यावी लागते आणि राज्याचा उपमुख्यमंत्री एक आपल्या गावात, एक कुठं आहे मला माहिती नाही. त्यामुळे काय परिस्थिती महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहे, गेला एक महिना उलटून गेला झालेला आहे सरकार बनून, पण खातेवाटप झालेलं नाही. मग खातेवाटप झालं तर मग आता पालकमंत्री नाही, पालकमंत्री झालं तर त्याच्यातही स्थगिती आलेली आहे.